भांडत नाही, बहिणी बहिणी भांडत नाही. अरे बाई ग.
पण घरी जाऊन पण खूप काम आहे.
वहिनी खीर भारी बनवते ना, बाकी काय सगळ्या अशी.
Hey guys, what's up, welcome back to our channel. So आज आहे आमच्या घरात पिठोरी. सो तुम्हाला सगळ्यांना पिठोरी अमावस्येच्या खूप शुभेच्छा. सो चला, कशी काय तयारी चालली आहे आमची ओव्हरऑल आपण आता बघूयात. सो चला, let's go. तर मी चालले माझ्या ॲक्च्युली बहिणींकडे. सो चला बघूयात आपण कसं काय असणार आहे ओव्हरऑल. हे गाईज, काय झालं? काय झालं? काय झालं? नमस्कार, बरे आहेत ना? काय असं नाही. सो बघूयात आपण आता काय चाललंय. क्या चल रहा है गाइस? क्या चल रहा है?
काम चल रहा है.
काम चल रहा है. मैं भी आपको हेल्प करने के लिए आ चुकी हूँ.
तुम्हाला welcome है, welcome.
So चला, जेवायला नको.
ताई, जरा आहे ना, पाणी गरम करून गेलं दादा सगळ्या. हा हा.
शिव कुठे? हे शिव, एक्सक्यूज मी शिव, हे बाबुली, ओय.
चले welcome back to our channel. दे 2 मिनिटं दे, 2 मिनिटं दे, 2 मिनिटं.
हाय गाईज, एकदम मस्त.
काम नाही केलं तर.
शेगडी घेऊन जा.
काय करायचंय? चल, कुठे काय काय करायचंय?
जा, ये चकुलीला घेऊन जा.
ती फुलं आणली का रे पिठोरीची?
आणली होती काय तिथे?
कुणी आणली? कुणी आणली?
अमर.
थांब जरा दाखव. सो या तर पिठोरीचं आम्ही फुलं वगैरे आणलेली आहेत, आधीच अमरदादाने आणलेली. सो आता मी चाललोय, जरा एक काम होतं.
ती नवीन आणली.
नवीन ते आहे. मगाशी लावले.
पद्धत काय होते का? गरज असेल तेव्हा ती ठेवायची, गरज झाली की तुला हेल्पडून द्यायची. ती हेल्पडून दिली गोष्ट आहे काय? सांग मला.
हॅलो, येस, काय करतो ऋतू? Welcome back to home. Hawrot Hawrot बघा गाईज, हावरट. ओय मावशी, यांनी बघ काय केला.
आजचं सोडून घरचं काम करतात झालं पाहिजे.
चल राजा, आपण मिळून दुर्वा क्लीन करू. कुठे जायचंय?
बघ, कल्ला मिळतो.
हाय गाईस काय ना, बाय गाईस काय ना.
सो तर आता आमची शेगडी एक रिपेअर करायची, म्हणजे ती खराब झालेली, कारण लास्ट टाइम कधी यूज केलेलं ना ते?
गणपती.
गणपतीत का मागच्या? सो या गणपतीत का काय ह्याला कार्यक्रमात यूज केले असेल मे बी. सो तीच शेगडी आता आम्ही रिपेअर करायला चाललोय.
गणपती.
आणि सो चला बघूयात आपण कसं काय होतं, किती वेळ लागतोय, कारण घरी जाऊन पण खूप काम आहे, सगळं ओव्हरऑल करायचे आपल्याला. सो चला let's go. आलेलो आहेत, शेगडी रिपेअर होते थोड्याच वेळात. किती वेळ लागला काका? होईल लगेच? सो कुठपर्यंत आले? झालं का? झालं निसून? झाला का निसून? सगळं झाला?
तिकडचं काय रे ना घाण. हे पाला फेकून द्यायचे चप्पा.
ए घाल रे, दूध आहे सानू, दूध आहे.
अरे मम्मी, एकच मी दोघींना नाही धुता येणार.
हा चकुली लावते, तू भांडी लावून घे. चल चकुली, भांडी लावून घे.
मी घासते, भांडी लावायला सांग.
हा, भांडी लाव ग.
मग एवढी जोरात काय बोलतेस?
दूध आहे दोघांना. भांडा भांडा ए आजच्या दिवस उठून घ्या, ए उठून घ्या, एका बाजूला सॉरी बोला.
वहिनी, वहिनी, तुम्हाला सांग मी ऐक थांब.
आपण का सांगितलं? मी त्यांना आधीच सांगितलं, तुमच्या भांड्या आमचा काही संबंध नाही, घरच्या घरी आहे तिकडे.
हा बरोबर.
वहिनी, तुम्हाला सांग, मी एवढा हिला जीव लावून काय फायदा आहे?
हिला पण वर
ए
काय ओढी केली तर आले ना सांगायला तर दोघी ना मारीन.
पण मी तुला केलं काय? तुला काय केलं का मी?
तुमचं तुम्ही बघून घ्या, आम्हाला नका सांगू.
तुला मी काय केलं सांग?
ए मम्मी, सांग.
ग वहिनी, पण भांडणं साहिल आणि राजची आणि ह्या दोघी का भांडतायत?
पण मी हिला काय केलं एवढं सांग.
ती दोघं बोलतायत.
तू मला सांग, मी हिला तीन कॉल केले, हिने
त्यांच्या
आली
कॉल उचलला नाही आणि मला म्हणते ब्लॉक कर मला.
अरे ते दोघं बोलतात, ते दोघं बोलतात.
तू कशाला, तू खाली आता विषय संपला.
अगं पण मग ती अशी का वागते?
ती हे मला इधर.
नाही तर भांडी घासू दे, मी भांडी लावते.
पण 12 महिने हिला मानवायला मी आहे का? ती कधीच नाही मानवायला येत.
चकुली पाणी घे. अय चकुली, पाणी दे. ए सानू, बोल, चल, लाडा नको जास्त.
कोकणात माझा भूत आणि माझा आत्मा आलेला बोलायला कोकणात.
आत्मा आला का?
मग एकदा, हा एकदाच, मग एकदाच आलेली फक्त तू.
मी साहिल सबूत आहे, तो अजून आला नाही ना, त्याला बघते ना मी.
थांबा ना, मी हे करते.
कारण माझी चुकी नसते म्हणून मी येत नाही.
मग आता तुझी चुकी नव्हती? ब्लॉक वर कोण बोलला?
नाहीच नव्हती, नाहीच माझी माझी चुकी
ब्लॉक वर कोण बोलला
देतो.
नव्हती.
मला? अरे मला गॅरंटी आहे का तू चुकी मान्य करणारच नाही तुझी?
नाहीच करणार, कारण माझी चुकीच नव्हती तर मी मान्य का करू?
मग मग चुकी कोणाची सांग.
तू खोटं का बोलते सांग?
काय खोटं बोलली मी सांग.
सौरभ दादाशी मी बोलली चॅटवर, मग मला बोलली ना, मला चॅट पाठव.
तो विषय नको, पहिले तू काय बोलली?
जिजू झालं का?
तो विषय का नको? तू डायव्हर्ट करतो तो विषय.
तू विषय काय तो?
हा,
ए
तू पहिले काय बोलली?
तू मला बनवते, तुला असं वाटतं मी बनत, पण मी बनणार नाही.
पण पण तुम्हाला पहिले काय बोलली?
आणि सौरभ दादा आवडत होता.
ए, मराठी बिग बॉस सीझन 5 चालू आहे.
पण तू मला काय बोलली?
जान्हवी आणि निकू भांडी घासते.
शी, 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 पप्पा, तिच्या उपमा नका देऊ.
तू मला पहिले काय बोलली?
आता निकू बोलते जान्हवीशी.
आणि विषय
मी नाही, जान्हवी मी निकीचा
काय लसूण सोलला बघा.
नाही, पिठोरीच्या दिवशी झाला बिग बॉस, घरात बिग बॉस झाला.
रोल हिने केली, जान्हवी
पण तू मला पहिले सांग, विषय साई आणि राजचा होता, मग तुला मध्ये पडायची काय गरज होती?
बरोबर आहे. झाडू कुठे आहे?
मला मध्ये पडायची गरज होती, कारण राज तुझी सगळं माझ्या बाजू होतो आणि मला ते जळल्यासारखं फील होतो
हे चमचे घे.
मग तू
आई
म्हणून.
कशाला जळते?
शपथ.
मला नाही आवडत.
हो, हे घ्या का?
आणि मला ही पण पण हा ठीक आहे सर, ठीक आहे सर, ठीक आहे सर, मान्य, माझी चुकी असेल ना, ठीक आहे, असेल चुकी,
तुला कसं लगेच राग येतो साहिल माझी बाजू घेतल्यावर? मला पण येतो.
थांबा तुम्ही, थांबा.
असेल चुकी ना, चुकी आहे, चुकी आहे, चुकी आहे.
असेल असेल, I don't know, असेल, I don't know.
अगे ए
मग तू ब्लॉक कर का बोलली?
काय?
ए बाई, काय करताय?
ब्लॉक कर बोलली तू? कधी बोलली ब्लॉक?
बाई
ब्लॉक कर बोलली तू? काय टाकू मी?
ब्लॉक कर बोलले?
ब्लॉक कर बोलली.
ब्लॉक ब्लॉक कर का बोलली, बरोबर आहे, कारण तू खोटं बोलली आणि
ताई ताई आहे का?
पण तीन कॉल मी केले तेव्हा तू उचलले?
आता खोटं बोललीस तू. माझा प्रत्येक मुद्दा ना मुद्दा बरोबर आहे त्या चॅट मध्ये.
पण तीन कॉल काय संबंध?
मी चॅट अजून ठेवल्यात त्या.
मी पण ठेवले, मी पण ठेवले प्रूफ करायला.
मग मला मला दाखव ना सौरभ दादाची चॅट तू.
अगं तू सगळं कशाला मध्ये आणते आणि राजाने सांडा का
मग दाखव. कारण
दिव्या मराठी बिग बॉस.
विषय आणते? विषय आपला झाला होता का नाही?
सौरभ दादाची चॅट मला दाखव.
निकी निकी आणि ती निकीची फ्रेंड दोघी सेम आहे.
नाही, अशी थोबडाच्या समोर असते.
कसं ना झाडू त्या ड्रॉच्या आत, बेडरूमच्या आत ते बघ.
झाडू कुठे? बेडरूमच्या.
नाही, मी तुला असं म्हंटली.
मग तू काय बोलली? मग राज येऊन आला होता का झोपताना?
काय
राज येऊन आला होता का झोपताना?
चांगली तन्वी हो घेते ना.
नव्हता, मी राज येऊन आलाच नव्हता. सौरभ दादाने विचार, राज चाललेला आणि राज मला बोलतो दीदी
काय झालंय?
अरे काय झालंय? ए बाई ग, बस.
दीदी, आणि राज मला बोलतो, राज मला बोलतो
ऐ, गप आता. दोघींना लाता इथून लाता टाकली ना, फेस बाहेर काढून.
हिचं म्हणणं की हिने बोलावा त्यांनी हिचं म्हणणं.
पण सवाल तर होऊ दे ना विषय.
नाही नाही, काय गरज नाही. विषय सॉल्व्ह बिल झालेला आहे आणि भांडायचं नाही एकमेकीशी.
झालेला मी माझ्याकडे.
बहिणी बहिणी भांडत नाहीत.
मी तुम्ही मला बोलू नका, तिची चुकी
ए चला.
थांब थांब,
आहे.
माझी चुकी
तुम्ही दरवेळेस मला
सौरभ आला.
कोणाची
गप्प बसवता.
दादा थांब थांब, ऐक दादा, ठीक आहे, चल भांडण.
कोणाची पण चुकी असू दे, चुकी कोणाची पण असू दे.
ए, रितेश देशमुख बोलत आहे, घराच्या बाहेर पडा.
अरे
ए घायच्या मला, घायच्या आम्हाला, घायच्या मला.
हा, काय रे सगळं तू तुम्हाला बघितलं ना मी देऊन आली तेव्हा?
तानू उघड जरा गेट.
तू बघितलं?
बघितलं का ना? आणि तू आला ना घरी तेव्हा तिने मला कॉल केला आणि मला बोलते सायचं नाहीचंय का?
ताना उघड जरा गेट.
हा, आणि नाही नाही काय
हा, जाऊ दे, जाऊ दे, झाला तर आता.
आणि दादा मला सांग, हिने तुला चॅट
काय अरे
अगं
केलेलं का?
तानू आवाज कमी
नाव
कॉल केलेला मी त्याला.
कर. हो तानू हो.
होता, मिस कॉल होता. त्यांनी मला डायरेक्ट दाखवलं. मी जेव्हा तुम्ही तुझ्याशी चॅट करत होते ना, तेव्हा तो मला इथे बसलेला.
मग तू ब्लॉक कर का बोलली? भांडणं ते काय पण असू दे, मग तू ब्लॉक कर का बोलली?
घनश्याम गेला, तुम्हाला इग्नोर करून गेला तो सरळ.
बोलली मला राग आलता त्यावेळेस.
ए ओपन जरा, ओपन घे.
पण वहिनी 12 महिने हिला मी माझी जरी चुकी असली किंवा तिची जरी चुकी असली ना तरी मी तिला बनवायला जाते, पण ती एका शब्दाने बनवायला येत
ए जाऊ द्या, चला मिटून घ्या आता.
कारण नेहमीप्रमाणे तुझी चुकी असते आणि माझी माझी कोकणात चुकी होती म्हणून मी इज्जतीत तुझ्याशी सरळ बोलायला आले, हे पण तुला चांगलं माहिती आहे.
नाही. काय संबंध आला तुझी? काय जाऊ दे.
आणि हे बघ प्रूफ साहिल आहे.
जाऊ दे, भांडी धुवून घ्या आता दोघांनी, दोघींनी भांडी धुवून घ्या.
तुझी चुकी कधी मान्य करणारच नाही, ती मला माहिती आहे.
मी चुकी केली तर स्वतःहून तुझ्याशी बोलायला येते.
ए वर्षा उसगावकर म्हणते गप्प बसा.
मग तुम्ही कशाला
अरे हिला आलं
मग तो
भांडताय?
हिचा
राज मला कसं, मी तनू दीदीला फोन करतो आणि सांगतो, म्हणजे ह्याला तनू दीदीचा जास्त
अरे पण तिला काम होत.
तानू आवाज कमी कर.
हे बघ, 12 आहे बघ, मला त्या दिवशी काम होतं. बाकीचे अदरवाईज काम असतात तेव्हा मी करते का नाही, स्वतःहून बोलते का हा बाबा जायचे जायचे.
ए,
बहिणी तेव्हा नको का करायला का बाबा हा तनुला काम असेल जाऊ दे. तिला पण आता गाडी शिकवले ना, मग तिला नको का जायला?
फोटोच काढ
ती साहिल आणि राज परवडला.
अरे त्यांचं काहीच नाहीये. ह्या म्हणजे भांडणं त्यांच्यावरून स्टार्ट झाली, ती
पण
ही का
दोघं ओके.
ही ब्लॉक कर कशाला बोलली मग? ब्लॉक करण्यासारखा विषय होता का हा मला सांग.
होता माझ्यासाठी.
होता.
मला तुझी भूमिका आवडली अंकिताची.
एवढं असेल तर एवढं करते.
अंकिताची भूमिका आवडली. अजिबात नो कमेंट. निकी आणि जान्हवी चांगल्या मैत्रिणी, बहिणी बहिणी भांडायला लागल्या.
मी घासून झाले.
चकुली भांडी लाव का बाहेर तेवढी बघा लाव जरा.
मला कुठे लावायचं सांग फक्त.
ते बघ ग्लास. हे कोण आहे?
थोडीच.
कुठे ठेवायचं हे?
काय ते काजूचा डबा कुठे गेला गं?
तो वर लाव.
निकी का जान्हवी.
बिग बॉस कुठे जिंकला आज स्टार झाला.
ती निकी जान्हवी आहे, निकी आहे, तुला कमीपणा घेण्याची तिच्या पुढं.
प्रकारे आता जेवण करतायत मामी आणि मम्मी. व्हिडिओ घालते. तर काय मेनू आहे वहिनी आजचा? अजून?
तेरीची भाजी, वाटाणा फरसबी, खीर, पातोड्या,
अजून भात.
भात.
त्याच्यात ठेवू ना डायरेक्ट वरती. 16 जोडी आहे दुर्वाची. हा, 16 आहेत. डायरेक्ट इथे वरती ठेवू का?
सो ह्या 16 दुर्वा केल्या, जुड्या मीन्स त्या एकत्र करून ते देवाच्या इथे ठेवायच्या आहेत, because लागतात 16. अमोल दादा, काय करतोय तू?
पिठोरी अमावस्या आहे आज.
हा.
तर भावल्याकडे जायचं 64.
कधीपासून काढतोय तू?
मला पण भूक लागली.
जुनी परंपरा आहे.
पण तू कधीपासून काढतोय?
मी आता झाले 10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले असेल ना. तर बघा, अशा ह्या भावल्या काढायच्या असतात पिठोरीच्या वेळेस. बापरे. सो या बघूयात आपण आता कसे काढतात. ह्या मागच्या वर्षी काढलेले हे. सो आता आपण बघूया. अंधार येत असेल मे बी.
ए बंटी, मेलीस तू आता कुत्रे.
हा बाळा, तू फुगलीस का त्याला? कशाला फुगली होती एवढे दिवस? मी किती वेळा व्हिडिओ बघितला असेल माहिती का ती?
राहू दे.
हा.
राहू दे, सोड. सेजल मेरी बेस्ट फ्रेंड फॉरएवर.
पहिले बोल, पहिले बोल. काय संबंध तिचा? हा.
अरे सोड, मला काम आहे पावळट.
पहिले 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 बोल सॉरी.
मी आणि तुला सॉरी मेली तरी म्हणणार नाही.
मग बोल तर माझी तनू माझी लाडकी आत्या आहे.
कशाला? मानसी दीदी माझी लाडकी आत्या.
ओ हो, चलो चलो, एक हक तो बनता है इस बात पे. अरे मी एवढा जीव लावून तिला काय फायदाच नाही, तिला समजत नाही.
अरे बाबा, माझं हळद आहे पण तुझी.
मग हल्दी लावा दिव्या ताईच्या हल्दी लावा. माझी लाडकी बहीण बघायची काय तुम्हाला? ही बघा.
मी तुझी लाडकी नाही ना, कोण नाही. लाडकी पण नाही ना, सक्की पण नाही ना, चुलत पण नाही.
एकदम जवळची हृदयातली आहे. सो मावशी, काय चाललंय?
वाटाण्याची वाटाणा मिक्स फरसबीची भाजी चालली.
येस, आता कांदा वगैरे टाकून घेतला मस्तपैकी.
कांदा, लसूण, टोमॅटो टाकलेला आहे. थोडं मिक्स करून जरा कोमजण्यासाठी.
आता आपण त्याच्यात भाजी मिक्स करतोय. तो वाटण आपण मस्तपैकी मिक्स करून घेतले भाजीमध्ये. तर आता हलवायचे. हॅलो, कुठे? हा, बघू काय तिथे त्यात ठेवले. वडी ठेवलेली आहे ह्याच्या चुलीवर. ओके, हा जाम दूर झालाय. या फास्ट फॉरवर्ड काम व्हावं म्हणून एक साईडला आम्ही चूल पेटवलेली, because पटकन व्हावं सगळं हे जेवणाचं काम. आणि इकडे काय चाललंय आपण बघूयात. काय चाललंय इथे? हा वहिनी, काय करते? येस, पातोळ्याचं चालू आहे.
मानसी बोलते तेव्हा तुझा व्हिडिओ क्लिअर होतो.
हा.
मला सांगतो असं काही तू बोलत नाही.
<laughs> पण तू शर्ट का नाही घालून बसत?
तू जेव्हा जेव्हा मला बोलत
सांग चल, पिठोरीचं महत्व काय आहे? का आपण पिठोरी साजरी करतो?
पिठोरीचं महत्व असं आहे, एक आटपट नगर होतं, त्या नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता.
काय? हम्म. हम्म.
त्या ब्राह्मणाच्या पत्नीला अमावस्येच्या वेळीच मूल व्हायचं आणि ते मूल मरायचं.
हम्म. हम्म. हम्म.
अशी तिला 7 मुलं झाली आणि 7 मुलं वारली.
वारली, बरोबर.
आणि तिच्या सासऱ्याचं त्यावेळेस वर्षी श्राद्ध असायचं आणि तिच्या सासूनी त्याला नवऱ्याने घराच्या बाहेर काढलं.
हम्म.
मग ती गेली राक्षसाकडं, राक्षसाला दया आली, मग ती गेली देवकन्याकडं.
हे रे
मग देवकन्याने तिला सांगितलं साती अप्सरांकडे जा. मग साती अप्सरांना सांगितलं तिने आणि तिची सातीची साती पोरं जिवंत झाली आणि ती मुलं घेऊन आली, म्हणून ती पिठोरी अमावस्या.
आपोआप. अच्छा, तर बघा खूप.
म्हणजे हे व्रत महिलांसाठी, महिलांचं व्रत हे त्यांच्या मुलाबाळांसाठी, त्याला पिठोरी अमावस्या म्हणतात.
अच्छा, तर अच्छा, तर खूप छान. त्याच्यासाठी आता आम्ही आता पातोळ्या करायला घेतल्यात. सो चला आता मी पण मदत करते जरा. कसं वाटतंय तुला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय?
काय फुकट घेते.
कसं?
असं
काय आलं
आपण मोठं होतं का?
आपोआप नाही, जोर लावावा लागतो.
ते पाणी येते, टाकून आलं का वहिनी?
सानू तुला येतं? अय
मी ट्राय करते, मी शिकवते
बारीक कर
ट्राय करते सानू तू.
तुला.
काय ग बबली?
पाणी येते ते खाली.
अय
पाणी आणि तेलाचा हात घ्यायचा थोडा थोडा, आणि समजा मध्ये जाड झालं ना तर असं असं करायचं त्याला मधून. जास्त पण जाड.
म्हणजे ते मोदकाला करतात तसंच ना.
हा, पण मोदकाला जास्त पातळ करतात, ह्याला जास्त पण नाही, मीडियम ठेवायचा.
म्हणून गाईज आमच्या घरात नुसतं बिग बॉस चालू आहे, म्हणून मी ब्लॉग शूट करत नाही. ह्याचं कारण आहे तुम्ही बोलता डेली ब्लॉग करा, डेली ब्लॉग करा, डेली ब्लॉग बाबा.
नाही, माझी साडी अख्खा दिवस असते, फक्त संध्याकाळी उपासना झाली का.
फर्स्ट भाजी रेडी झालेली आहे. आता पत्रावळी घ्यायला आलो तिथे शॉपमध्ये.
100 ग्लास आहे.
एवढ्या पातोळ्या लाटल्यात का तिचा डोका दुखायला लागला.
नाही, पातोळ्याने वाटलं त्यांनी पीठ मळून दिले.
पीठ मळून दिलं.
हे डोकं दुखायला लागलं पातोळ्यामुळे का ह्या दोघींमुळे?
ह्या दोघींमध्ये.
हा, असं बोल.
हो का?
फायनली ओव्हरऑल आता झालेलं आहे. आता फक्त खीर आपली पेंडिंग आहे. मी पण मार्केटमध्ये जाऊन आले. हातची खीर नको, वहिनीच्या हातचीच आवडते मला पण.
नको, वहिनीच्या हातची खायची.
सो आता वहिनी आपण बघूयात कशी. ऑब्विसली.
मम्मी खरंच भारी खीर बनवते. हा, आम्हाला राहतच नाही.
ती वहिनी खीर भारी बनवते ना, बाकी काय सगळ्या अशी बनवत होते.
अरे मी माझी चॉईस सांगते रे, माझी चॉईस सांगते.
चांगली बनवते असं म्हटलं, बाकी घाण बनवते असं कोणीच बोललं नाही.
पण मी वहिनीच्या हातची टेस्ट केलेली, ती मला आवडली.
हा, असं बोलली ती. असं घाण
तू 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 बोलव तू.
असं कोणाच्याच तोंडून आलं नाही, काकी चांगली बनवत नाही.
सो बघा ही बिग बॉस बघा भांडायला, लगेच भांडायला.
तसं नाही, ती म्हणते की वहिनीच्या हातचं एक ना, आता ही काकी म्हणते का बाकीचे काय असेल बनव.
नाही, ती बोलते हात घालते का?
हा,
आम्ही पण तू मला तुझ्या हातची खीर दिलीच नाही टेस्टला.
बरोबर ना? काकी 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 ओढून घेते आणि काकीला काहीच बोलत नाही.
समजेल. नाही, पण मी खीर बनवलीच नाही. जाऊ दे गाईस, तुमच्या घरी जर पिठोरी असेल आणि तुम्ही सुद्धा खीर केली असेल तर मला, मी तुमच्या घरी येते खायला. इकडे तर जाऊ दे.
सगळ्यांना म्हणून पप्पू बोलले, हिला बिरडा कर, ह्यांना बिरडा कर, बरोबर का नाही?
तर अमोल दादाने आपल्याला ते आखून दिलेलं. आता दीदी मस्त त्याला लावते हळद कुंकू डेकोरेशन ना.
विरूपाशी सुशांगी नरभोजिनी भंटारी वीरभद्रा ध्रुमाशी कलहप्रिया राक्षसी वर्थकथा समाप्त. हर हर.
तो आता खूप छान पद्धतीने अशी पूजा झालेली आहे आणि आता नैवेद्य पण आम्ही दाखवलेला आहे.
ठो ठो ठो.
पोरगी ती.
पा घे पा, पा घे पा, पा घे पा, पा पा.
तर अशा प्रकारे आमच्या पिठोरीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि मग हे आले तर काय म्हणाल तुम्ही, काय वाटते तुम्हाला?
काय नाही वाटत मला, काय देवाचा कार्यक्रम आहे, पण मला बेडा बघून माझी इच्छा उडाली आता जेवायची, मी बाहेर जाईल.
दोन आहा टमाटर बडे मजेदार. हॅलो आहा टमाटर दीदी.
आ, टमाटर.
घे अजून देतो ना एकत्र.
ए दादा, नको.
हे काय बनवतंय?
ही अंगठी आणि आकडा ते जुनं काहीतरी प्रथा आहे.
आणि का प्रथा आहे. ओके.
नाही.